नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये आपण बघणार आहोत की ती जानकी ऋषिकेशला म्हणत असते, मला पक्की खात्री सौमित्र भाऊजी सयाजीरावांकडेच किडनॅप आहेत, त्यामुळे प्लीज तुम्ही सयाजी काकांना फोन करा ना आणि विचारा ना सौमित्र भाऊजींबद्दल आणि त्यांना म्हणा प्लीज त्यांना सोडून द्या. तेव्हा त्या ऋषिकेश बोलतो, जानकी तू डोक्यावर पडली का? मी कसं विचारू शकतोय असं त्यांना? आणि मी विचारलं आणि ते मला डायरेक्ट सांगतील होय? शक्यच नाही हे. त्यामुळे प्लीज तू जरा शांत हो आणि हे सगळं विसर. तेव्हा जानकी म्हणते, नाही हो, सौमित्र भाऊजींचा काहीही तपास नाही आहे. अवंतिकाचा फोन आला होता, त्यामुळे मला पक्की खात्री या सगळ्यांचा सयाजीरावांकडेच काहीतरी निर्णय निघू शकतो, त्यामुळे आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस मोठी आजी दरवाजाच्या आड लपून ऋषिकेश आणि जानकीचं सर्व बोलणं ऐकत असते. तेव्हा त्या लगेच जानकी बोलते, हे सगळं थांबवण्यासाठी मला असं वाटतंय आपण हे लग्नच मोडायला हवं. आता मात्र ऋषिकेश जानकीकडे बघू लागतो. तेव्हा मोठी आजी बोलते, म्हणजे आता पुन्हा ही लग्न मोडायच्या गप्पा करू राहिली की काय? हिचा नेमकं हेतू तरी काय आहे? आता मोठी आजीने जानकी आणि ऋषिकेशचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी आता ऐश्वर्या मेहंदीचा कोन घेऊन इकडे सौमित्रकडे आलेली असते. तेव्हा आता सौमित्राला ती म्हणते, अरे बापरे, हे बघ मी किती छान ड्रेस घातला आहे, घागरा मस्त, कसे वाटते मी, असे आता ती त्याला म्हणत असते. त्याच वेळेस लगेच ती म्हणते, कशी बोलणार तू, हो की नाही? तुझ्या तर तोंडाला पट्टी बांधली ना मी, थांब थांब मी पट्टी सोडते हा तुझी, असे म्हणून ऐश्वर्या त्या लगेच सौमित्राच्या तोंडाला बांधलेली पट्टी सोडते आणि म्हणते, बघ ना किती लाड करावे लागतात मला तुझे, पण काय करणार, तू मला सोडून पळून गेला ना, नाहीतर ती ऐश्वर्या वेगळे लाड करायची आणि ही ऐश्वर्या असे काटेरी लाड करते. बघ ना तुला मी सोडलं असतं रे, पण काय करणार, तू जर पुन्हा या ऐश्वर्याला सोडून पळून गेला तर तर मी काय करू? नाही नाही, त्यामुळे मी तुला असं सोडू नाही शकत हा, असंच बांधून ठेवावं लागेल तुला, हो की नाही? असे म्हणून आता लगेच सौमित्राचे केस धरून ओढते आणि म्हणते, या ऐश्वर्याला जर कोणी सोडून गेलं ना त्याला ही ऐश्वर्या सोडत नाही हा, त्यामुळे आता कुठेही जाण्याचा प्रयत्न करायचा नाही, इथेच बसून राहायचं आणि जसं मी म्हणेल ना तसंच करायचं, हो की नाही नवरोबा? अरे आज आपली मेहंदी आणि मी आज तुझ्या नावाची मेहंदी माझ्या हातावरती काढणार आहे, खूप रंगणार आहे ती मेहंदी, कारण की तुझं आणि माझं खूप प्रेम आहे ना एकमेकांवरती, आपलं लग्न आहे ना. पण अरे बापरे, नवरोबाच्या हातावर तर मेहंदी पण नाही, त्यामुळे चल आपण तुझ्या हातावरती मेहंदी काढूया, असे म्हणून आता लगेच ऐश्वर्या सौमित्राच्या हातावरती ए काढते. तेव्हा लगेच सौमित्र आता त्या काढलेल्या एकडे बघत असतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, अरे बापरे, ए काढलं म्हणून तुला अवंतिकाची आठवण आली का? ए फॉर अवंतिका? शक्यच नाही. आता लगेच ती ऐश्वर्या पूर्ण असं नाव काढते. तेव्हा आता सौमित्राला बोलते, ए फॉर फक्त ऐश्वर्याच असू शकते आणि ऐश्वर्याला सोडून तू दुसरा कुणाचाही विचार करू शकत नाही, कारण तुझ्या आयुष्यात फक्त आता ऐश्वर्याच आहे. त्यामुळे आता तुला माझ्या तावडीतून कोणीही सोडवू शकत नाही. इकडे आता ऋषिकेश आणि जानकी नानांना म्हणत असतात की आपण सयाजीरावांना काहीतरी मदत करू लग्नासाठी, त्यांना धान्याची पोती भेट म्हणून देऊ. तेव्हा नाना म्हणतात नाही नाही, सयाची एकुलती एक मुलगी आहे आणि तो सगळा खर्च करू शकतो, त्याला राग येईल, असं कसं जमेल हे करणं. तेव्हा त्या लगेच ऋषिकेश म्हणतो नाना विचार करा, गाव अख्खं गाव लग्नाला येणार आहे, कितीतरी लोकं लग्नाला येणार आहेत आणि आपलं एक कुटुंब आहे ना, त्यामुळे त्यांनी काही खर्च करायचा आपण काही खर्च करायचा हे मला योग्य वाटतंय. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते अरे हे सगळं ठीक आहे पण त्यांना राग येईल, त्यांना नाही पटणार हे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो अगं आपण काही त्यांना झेपणार नाही जमणार नाही असं म्हणून नाही देत, एक भेटवस्तू म्हणून देतोय आणि आपलं घरचं धान्य आहे ना, म्हणून वानवळा म्हणून मला तरी योग्य वाटतंय. तेव्हा नाना बोलतात सुमित्रा मला पण ऋषिकेशचं म्हणणं पटतंय, हो की नाही, आहे आपल्याकडे धान्य तर भेटवस्तू म्हणून आपण देऊ शकतो. तेव्हा त्या लगेच नाना बोलतात ऋषिकेश मला तुझा फुल पाठिंबा आहे, त्यामुळे तू जे म्हणतोय ना ते मला पटतंय, जा सयाकडे जा, धान्याची पोती दे, दर्शिक त्यालाही मदत होईल, कारण खूप लोक येतील ना आता लग्नाला. तेव्हा त्या जानकी बोलते आई मी पण जाऊ का ऋषिकेश बरोबर? तेव्हा त्या लगेच सुमित्रा बोलते अगं तू कशी जाणार, आपल्या घरात मेहंदी आहे, इथे सगळी तयारी करायची ना. तेव्हा जानकी म्हणते आई तुम्ही काळजी करू नका, सगळी तयारी केली मी आणि तसंही शर्वरी वंश येते, मंगलताई आहे, त्यामुळे मी पटकन जाऊन येते. तेव्हा लगेच जानकी बोलते जाऊ नाही मी. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते हो हो जा, पण लवकर या रे बाबांनो. तेव्हा त्या मोठी आजी बोलते काल तर लग्न मोडायच्या गप्पा करत होती आणि आज धान्याची पोती घेऊन चालली. नाही नाही काहीतरी गडबड तरी मला वाटते या दोघांची. तर इकडे निकिता तिच्या रूममध्ये आपला मोबाईल शोधत असते, पण मात्र तिला मोबाईल सापडतच नाही. तेव्हा ती म्हणत असते कुठे गेला आहे माझा मोबाईल. त्याच वेळेस ऐश्वर्या येते आणि म्हणते तुझा मोबाईल अगदी योग्य ठिकाणी आहे. लगेच निकिता खूपच घाबरते आणि म्हणते ऐश्वर्या तुझ्याजवळ माझा मोबाईल? तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो, तुझ्या आईची तब्येत बरी नव्हती ना, म्हणजे कसं तू इथून पळून जाणार आणि जानकीला जाऊन या मोबाईलमध्ये जो व्हिडिओ काढलाय ना गुपचूप तो जाऊन दाखवणार होती ना, हो की नाही? तेव्हा निकिता बोलते नाही ग ऐश्वर्या, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो का, मग तू व्हिडिओ कुणाला दाखवण्यासाठी काढला होता माझा, सांग ना, सांग पटकन. आणि हो, या ऐश्वर्याच्या प्लॅनमध्ये जे येतं ना त्याला ही ऐश्वर्या सोडत नाही आहे. त्यामुळे आज मेहंदी, मग नवरीच्या हातावरती आधी मेहंदी काढतात ना, पण इथे तसं नाही होणार, नवरीच्या मैत्रिणीच्या हातावरती आधी मेहंदी काढली जाईल असे म्हणून आता ऐश्वर्या लगेच निकिताच्या हातावरती खोटारडी असं मेहंदीच्या कोनाने नाव काढते आणि म्हणते बघ आता मी तुझ्या हातावरती मेहंदी काढली, बघ बघ वाचून बघ. तेव्हा त्या लगेच निकिता वाचते तर खोटारडी असं नाव तिने लिहिलेलं असतं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते हो खोटारडी आहेस तू, माझ्याशी खोटं बोलते आणि हा व्हिडिओ गुपचूप ते जानकीला दाखवणार होते, त्या जानकीला अगं जानकीचा सूड घेण्यासाठी मी हे लग्न करते आणि तू मलाच फसवायला लागली, खोटारडी कुठली. यावेळेस तरी हातावरती लिहिले, पुढच्या वेळेस आता जर माझ्या प्लॅनमध्ये आड येण्याचा प्रयत्न केला ना तर इथे डोक्यावर लिही ना सांगून ठेवते, अशी धमकी आता ऐश्वर्याने इथे निकिताला दिलेली असते. निकिता मात्र खूपच घाबरून गेलेली असते. तर इकडे सौमित्राला बांधून टाकलेलं असतं गोडाऊनमध्ये, तेव्हा आता त्याला लगेच धान्याच्या पोत्यावरती चाकू ठेवलेला दिसतो. आता मात्र सौमित्र तो चाकू घेण्याचा प्रयत्न करणारच असतो, त्याच वेळेस लगेच तिथे बाळाभाऊ येतो आणि सौमित्राला बोलतो, चल जेवण करून घे, भूक लागली असेल ना. तेव्हा त्या सौमित्र म्हणतो, हो भूक लागली मला, जेवायचंय, पण माझे हात कोण सोडणार, तसं मला जेवताच येणार नाही. तेव्हा लगेच बाळाभाऊ बोलतो, ही गाठ सोडतोय मी, पण इथून जर पळण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी या सांगून ठेवतो, असे म्हणून आता सौमित्राचे हात सोडतो. आता मात्र सौमित्र जेवण करत असतो, त्याच वेळेस आता बाळाभाऊ तिथेच उभे असतो. तेव्हा सौमित्र आता ठसका जाण्याचं नाटक करतो आणि लगेच बाळाभाऊला पाणी आणायला सांगतो. तर आता बाळाभाऊ पाणी आणायला गेल्यानंतर सौमित्र लगेच पटकन खुर्ची तिकडे सरकवतो आणि त्या धान्यावरती असणारा चाकू हातात घेतो. पुन्हा तो चाकू हातात घेऊन जशास तसे त्या खुर्चीवरती बसलेला असतो. तेव्हा आता लगेच तो बाळाभाऊ पाणी घेऊन सौमित्राला पाणी देतो आणि पाणी पिल्यानंतर पुन्हा त्याच्या तोंडाला पट्टी बांधतो आणि हाताने पुन्हा बांधून टाकतो. आता मात्र बाळू बाहेर गेल्यानंतर लगेच सौमित्र तो चाकू हातात घेतो आणि दावं कापण्यास सुरुवात करतो. तर इकडे जानकी आणि ऋषिकेश बाहेर आलेले असतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तुला पक्की खात्री ना यांच्या घरात नक्की काहीतरी गडबड सुरू आहे? तेव्हा जानकी म्हणते, हो मला पक्की खात्री. आणि हो, सयाजीराव यांच्याकडे खरंच जर सौमित्र भाऊजी किडनॅप असतील आणि ऐश्वर्याला जर या सगळ्याची माहिती असेल तरीही ती आपल्या घरात सारंग भाऊजीबरोबर लग्न करून सून म्हणून येते, हे जर सगळं खरं असेल तर खूप अवघड आहे. सारंग भाऊजींचंही आयुष्य उद्ध्वस्त होईल. त्यामुळे लवकरात लवकर सगळी माहिती काढून आपल्याला हे लग्न थांबवावं लागेल, हो की नाही ऋषिकेश? तेव्हा आता आपल्याला प्रयत्न करावेच लागतील ना, एकदा शहानिशा करून बघावीच लागेल सौमित्र भाऊजी यांच्याकडे नक्की आहेत की नाही. त्यामुळे प्लीज आता आपण पाऊल उचललंय ना, मागे पुढे बघायला नको. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे सगळं ठीक आहे गं, पण या सगळ्यात जर काही उलटं झालं ना तर खूप अवघड होऊन बसेल हा. त्याच वेळेस लगेच अवंतिकाचा फोन येतो. आता अवंतिका जानकीला विचारत असते, वहिनी सौमित्राचा काही तपास लागला का? तेव्हा लगेच जानकी म्हणते, नाही गं, आम्ही सयाजीरावांच्या घरी आलोय, जर काही तपास लागला तर मी तुला फोन करून कळवते. तेव्हा अवंतिका म्हणते, ठीक आहे वहिनी. त्या क्षणी आता अवंतिकाच्या पाठीमागे एक गुंड तोंड बांधून अवंतिकाला हे किडनॅप करण्यासाठी आलेला असतो. तर इकडे आता ऋषिकेश म्हणतो, चल जानकी आतमध्ये जाऊ. त्याच वेळेस बाळाभाऊ गोडाऊनमधून बाहेर येतो. आता समोरच जानकी आणि ऋषिकेशला बघताच त्याला धक्काच बसतो. तो लगेच सयाजीरावांकडे पळत जातो आणि तो बाहेर ऋषिकेश आणि जानकी वहिनी आल्यात. आता मात्र सयाजी लगेच म्हणतो, काय ऋषिकेश आणि जानकी असे अचानक? तेव्हा ते दोघेही आतमध्ये येतात. तेव्हा सयाजीराव बोलतो, बसा बसा, तुम्ही दोघे जोडीने असे अचानक का आलात? तुमचा तो दुसराही भाऊ सारंगही पळून गेला की काय? तो आहे ना इथे सही सलामत? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, अहो असं कशाला होईल आता पुन्हा पुन्हा, आम्ही तर यासाठी आलोय तुम्हाला भेटवस्तू देण्यासाठी. तेव्हा सयाजीराव म्हणतो, भेटवस्तू? कसली भेटवस्तू? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अहो आता एवढं मोठं कार्य होणार आहे, आपलं कुटुंब एक आहे, त्यामुळे धान्याची घरची काही पोती आहेत ना ती भेटवस्तू म्हणून तुम्हाला देतोय आम्ही. तेव्हा सयाजीराव म्हणतो, काय ऋषिकेशराव, तुम्ही आम्हाला कमी लेखता की काय? आमच्या पोरीच्या लग्नाचा खर्च आम्ही करू शकतो, एवढं भीक मागू नाही शकत आम्ही कोणाकडे. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, नाही हो काका, तुमचा काहीतरी गैरसमज झाला, आपलं एक कुटुंब आहे ना एवढं मोठं, मग थोडी मदत म्हणून आम्ही देतोय ना धान्याची पोते, भेटवस्तू नाही तर वानोळा म्हणून घ्या. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो काका प्लीज वानोळा म्हणून घ्या ना, थोडीशी मदत होईल तेवढीच. आणि हो ऐश्वर्या कुठेही दिसली नाही. तेव्हा सयाजीराव म्हणतो, ठीक आहे, मला तुमचं म्हणणं पटतंय, मग बघतो मी, ठेवतो ती धान्याची पोते. तेवढेच त्या जानकी बोलते, पण काका ऐश्वर्या कुठे दिसत नाही. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, अहो तिची सकाळपासून धामधूम सुरू आहे, आज मेहंदी आहे ना, ती तिच्या रूममध्ये असेल, थांबा मी बोलवतो. असं म्हणून सयाजी लगेच इकडे ऐश्वर्याकडे येतो. तेव्हा आता लगेच जानकी ऋषिकेशला बोलते, चला आपण बघून येऊया. त्याच वेळेस इकडे सयाजीराव ऐश्वर्याच्या रूममध्ये येताच लगेच कावेरीही तिथेच असते. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, अगं ऐश्वर्या, ती जानकी आणि ऋषिकेश आलेत बाहेर धान्याची पोती घेऊन, मला काहीतरी गडबड वाटते. तेव्हा कावेरी म्हणते, काय गडबड? अहो दिली असेल भेटवस्तू म्हणून. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, जा कावेरीबाई त्यांचं चहा पाण्याचं बघा, जा बरं बाहेर. त्याच वेळेस आता लगेच ऐश्वर्याला सयाजीराव बोलतो, त्यांना आपल्यावरती संशय आला असं वाटतंय मला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय आपल्यावरती संशय? तर इकडे मित्रांनीही दोरी कापून तिथून पळण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जानकी आणि ऋषिकेश दोघेही गोडाऊनमध्ये पोती ठेवण्यासाठी आलेले असतात आणि आता ते सौमित्रचा तिथे शोध घेत असतात. त्याच वेळेस आता सयाजी आणि ऐश्वर्या तिथे येतात. आता मात्र सयाजीराव ऋषिकेश आणि जानकीवरती ओरडतो. आता मात्र जानकी आणि ऋषिकेशला सौमित्रचा काही तपास लागणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.